महाशिवरात्रीनिमित्त आज आपण उपवासाचे उतप्पे पाहणार आहोत. खूप चवीला चविष्ट आणि अगदी सोपी ही रेसिपी आहे. कोणताही उपवास असू द्या, झटपट बनणारी तशीच खूप चवीला चविष्ट. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण उपवास विशेष उपवासाचे उतप्पे पाहूया. त्याच्यासाठी बघा, इथे मी 2 कप अशी भगर भिजत घातलेली होती. ही मी 6 तासाची आधी भिजत घातलेली आहे आणि छान अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तशीच अर्धा कप एवढा साबुदाणा मी भिजत घातलेला आहे. तुम्ही इथे वाटीने सुद्धा मोजमाप करू शकता. तसंच 2 आलूचा किस मी स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. आता चटणी आपण बनवणार आहोत, त्याच्यासाठी बघा कैऱ्या 2 ते 3 तास आधी भिजत घातलेले आहे, गूळ घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. फक्त एवढ्या साहित्यामध्ये आपले upawasache uttape तशीच उपवासाची चटणी झटपट बनणार आहे. तर त्याच्यासाठी इथे आपल्याला एक मिक्सरचा पॉट लागणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही भगर पूर्णतः काढून घ्यायची आहे. मी ही भगर आधी भिजू घातल्या कारणाने भगर छान अशी भिजलेली आहे आणि भिजलेलीच भगर आपल्याला इथे हवी आहे किंवा इथे आपण भगरीचं पीठसुद्धा वापरू शकतो. तर मी इथे भिजत घातलेलीच भगर इथे घेत आहे. इथे पूर्णतः भगर आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपण जो साबुदाणा भिजत घातलेला आहे त्याच्यातला आपल्याला अर्धा साबुदाणा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अर्धा मात्र तसाच ठेवायचा आहे. आपण जे उतप्पे बनवणार आहोत त्याच्यामध्ये आपण काही सगळा साबुदाणासुद्धा वापरणार आहोत. तशीच थोडा आपल्याला किससुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थोडा किससुद्धा आपल्याला तसाच ठेवून द्यायचा आहे. आता सगळं साहित्य घातल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहे आणि पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. उपवास म्हटलं की आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्या घरी बनवत असतो. साबुदाण्याची खिचडी म्हणा किंवा आणखी काही, पण अशा प्रकारचे उतप्पे जर तुम्ही एकदा बनवले ना तर अगदी प्रत्येक उपवासाला तुम्ही upawasache uttape नक्कीच बनवाल. तर इथे बघू शकता मिक्सरच्या पॉटमधून मी याला फिरून घेतलेलं आहे आणि छान असं हे बारीक झालेलं आहे. आपल्याला अशा प्रकारेच बारीक झालेलं पीठ इथं हवं आहे. आता आपण हे सगळं एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पूर्ण सारण भांड्यामध्ये काढल्यानंतर जो आपण ठेवलेला साबुदाणा होता किंवा जो किस होता तो सगळा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच तिखट घालायचा आहे, अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. उपवास आहे त्याच्यामुळे आपण इथे हळद वगैरे वापरणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे सगळं साहित्य घातल्यानंतर आता आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपण जो शेंगदाण्याचा कूट केलेला होता तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे ही जे उतप्पे आहेत हे खूपच चवीला चविष्ट बनतात, तसेच खूप असे रुचकर बनतात. म्हणून इथे शेंगदाण्याचा कूट आपल्याला आवर्जून वापरायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट घातल्यावर सुद्धा आपल्याला सगळं साहित्य असं मिक्स करायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी याला साईडनं छान असं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे चटणी पाहूया. चटणी करण्यासाठी इथे मी मिक्सरचा पट घेतलेला आहे आणि 2 तास आधी मी ही जी कैरी होती किंवा ज्याला आमसूल आपण म्हणतो ते छान असं भिजत घातलेलं होतं. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचे आहे. आपण वेगवेगळ्या उपवासाच्या चटण्या पाहत असतो, पण त्याच्यामध्ये जर अशा प्रकारची गोड आंबट चटणी बनवली ना तर उपवासाचे कोणतेही पदार्थ असू द्या त्याची चव आणखीनच वाढते. तर इथे आपण सगळं साहित्य याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आपण ही चटणी जी आहे ती मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता एका वाटीमध्ये आपण ही चटणी काढून घेऊया. खूप चवीला चविष्ट अशी ही आंबट गोड चटणी बनते. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवायचा आहे. पॅनऐवजी आपण इथं डोशाचा तावासुद्धा वापरू शकतो, पण पॅनमध्ये कसं की छोटे छोटे असे उतप्पे मस्त होतात म्हणून मी इथे पॅन वापरत आहे. तेल घालायचं आहे आणि तेल पूर्णतः पॅनला लावून काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला हा जो पॅन आहे तो छान असा गरम होऊ द्यायचा आहे आणि बघा एक चम्मच असं हे जे सारण आहे उत्तप्प्याचं ते सारण आपल्याला अशा प्रकारे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला एका साईडने हा उत्तप्पा छान असा शिजू द्यायचा आहे. थोडंसं तेल आपल्याला याच्यावर घालायचं आहे. 1 ते 2 चम्मचमध्ये छान असे उत्तप्पे बनवून तयार होतात. खूप चवीला चविष्ट आणि उपवासासाठी तर खूपच मस्त असा हा नाश्ता आहे, नक्की बनवा. तर इथे बघू शकता एका साईडने हा जो उत्तप्पा आहे तो छान असा शिजलेला आहे आणि बघा अलगद असा निघालेला सुद्धा आहे, बिलकुलच असा या पॅनमध्ये चिपकत नाही. म्हणून जर कधी उत्तप्पे बनवायचे असेल तर असा जर छोटा पॅन तुमच्याकडे असेल तर त्याच्यामध्ये बनवा. आता इथे बघू शकता किती सुंदर असा कलर या उत्तप्पेला आलेला आहे आणि खूप मस्त असा क्रिस्पी इथे उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. जर आपल्याला थोडा कच्चा वाटत असेल तर आणखी आपल्याला याला छान असा शिजवून घ्यायचा आहे आणि थोडं तेल घालून हा उत्तप्पा आपल्याला होऊ द्यायचा आहे. इथे आपला एक उत्तप्पा शिजून तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि तसा जसा आपण पहिले उत्तप्पा बनवला होता तसाच आपण दुसरासुद्धा उत्तप्पा बनवून घेऊया. तर बघा पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि उत्तप्प्याचं जे सारण आहे ते याच्यावर मी घालून घेणार आहे. खूप चवीला चविष्ट असे हे उत्तप्पे बनवून तयार होतात. तसंच 1 ते 2 खाल्ल्याने आपलं छान असं पोटसुद्धा भरतं. म्हणून उपवासाच्या दिवशी shabudana खिचडीऐवजी आपण अशा प्रकारचे उत्तप्पे नक्कीच बनवू शकतो. आता आपण हा सुद्धा उत्तप्पा छान असा शिजवून घेऊया. शिवरात्रीची एकादशी म्हटलं की लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण ही उपवास करतात, कारण की या शिवरात्रीच्या एकादशीचं खूप असं महत्त्व आहे. आमच्या इथे महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे, त्या कारणाने आमच्या गावामध्ये 3 दिवस असं छान अशी यात्रा भरते. तसाच खूप उल्हासानं व उत्साहानं हा सण साजरा होतो. तुमच्याकडे पण अशा प्रकारे मंदिर आहे का आणि यात्रा पण भरल्या जाते का हे मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला दुसरा सुद्धा उत्तप्पा छान असा झालेला आहे. खूप मस्त असे हे उत्तप्पे तयार होते. नक्की एकदा ट्राय करा. याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे उपवासाचे उत्तप्पे कधी घरी बनवले का हे सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता उत्तप्प्याचा किती सुंदर आणि किती छान आलेला आहे आणि खूप असा मस्त उत्तप्पा हा झालेला आहे.
उपवासाचे कोणतेही पदार्थ असू द्या, त्याच्यासोबत चटणी आणि हिरवी मिरची ही पाहिजेच पाहिजे. म्हणून इथे मी हिरवी मिरची छान अशी तळून घेतलेली आहे. आता ही हिरवी मिरची आपण आपले जे उत्तप्पे आहे त्याच्यावर काढून घेऊया आणि जो तडका आहे तो चटणीमध्ये घालून घेऊया. आणि इथे बघू शकता किती छान असा उत्तप्प्याला कलर आलेला आहे. पाहता क्षणी खावेसे वाटेल असे हे उपवासाचे उत्तप्पे आज झालेले आहे. तर चला आता हा जो तडका आहे तो आपण चटणीमध्ये घालून घेऊ आणि हिरवी मिरची जी आहे ती आपण उत्तप्प्यावर घालून घेऊ. तर इथे बघू शकता छान असे आपले सगळे उत्तप्पे तयार आहे. हे उत्तप्पे तुम्ही यावर्षी शिवरात्रीला नक्की करा आणि जर थोडा जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि ही रेसिपी घरी करून पाहिल्यावर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि आता बघू शकता इथे मी एक उत्तप्पा तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवत आहे. तर पहा किती छान असे हे क्रिस्पी उत्तप्पे आपले झालेले आहे. एकदम कडक नाही, एकदम नरम नाही, मस्त असे उत्तप्पे झालेले आहे. तसेच चवीला तर तुम्ही विचारूच नका, खूप मस्त अशी चव याची झालेली आहे. नक्की ट्राय करा. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.